नमस्कार मंडळी, मी सरिता. माझ्या mini vlog-मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर माझं महाळाचं जेवणाचं सुरू होतं. तर अशा प्रकारे मी आमटीसाठी एका भांड्यात तेल घातले, जिरे मोहरी घातले, काही मसाले घातले, कढीपत्ता घातला आणि नेहमीचा मसाला घालून आमटी तयार केली. त्यानंतर येळवण्याची आमटी म्हणतात याला, पोळ्याची आमटी. तुमच्याकडे काय म्हणतात मला माहिती नाही. तर त्यात आम्ही गूळसुद्धा घालतो आणि आंबट होण्यासाठी थोडंसं आमसूल किंवा चिंच घालतो. तर त्यानंतर मी एका कढईमध्ये तेल घालून घेतलं, कारण मला तळप करायचं होतं. आणि अशा प्रकारे पापड्या म्हणजेच तांदळाच्या पापड्या तसेच वेगवेगळ्या प्रकारचे तळप असे करायचे असतात. तर तुमच्याकडे कसे करतात मला माहीत नाही. तर मी ह्या पापड्या के तळून घेतल्या, कुरड्या तळून घेतल्या. तिकडे आमटी फोडणी टाकली होती, ती शिजत होती एका कुक बाजूला गॅसवर. आणि असं माझा स्वयंपाक चालू होता. व्हिडिओ आवडत असतील माझे तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद, बाय बाय.